अहमदनगर जिल्ह्यातील गणोरे गावात शेतकरी पुत्रांनी दूध दरासाठी सुरू केलेल्या आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळतोय. आज या उपोषणाचा सहावा दिवस आहे. आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अकोले तालुक्यातील दहा गावांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. दुधाला चाळीस रुपये दर मिळावा या मागणीसाठी सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देत गणोरे, हिवरगाव, डोंगरगाव, विरगाव, पिंपळगाव, समशेरपूर, देवठाण, वडगाव लांडगा, कळस, गुंजाळवाडी, सावरगाव पाट या दहा गावांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. सरकार या आंदोलनाची दखल घेणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
हे जे आंदोलन आहे, आपल्या सगळ्यांना विनंती आहे त्या हे आंदोलन आंदोलन एक एक उद्यापासून आमची डोंगरगावची पूर्ण बाजारपेठ एक दिवसासाठी बंद राहील.
गणोरे येथील आमरण उपोषणाचा हा आमचा सहावा दिवस आहे. मी आणि माझा सहकारी शुभम आंबरे आम्ही आज सहा दिवस अन्नत्याग केलेला आहे. या उपोषणाला पाठिंबा म्हणून काल या ठिकाणी जवळपास पंचवीस गावातील दोन हजारपेक्षा जास्त दूध उत्पादक शेतकरी एकत्र आले होते. सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला आहे की जोपर्यंत स्वतः दुग्ध विकास मंत्री या गणोरे गावात उपोषणाच्या मंडपात येऊन आश्वासक असा शब्द आणि निर्णय घेत नाही तोपर्यंत उपोषण सोडायचं नाही. या उपोषणाला पाठिंबा म्हणून जवळपास अकरा गावांनी आज गावं बाजारपेठा बंद ठेवलेल्या आहे, सगळे व्यवहार बंद ठेवले. त्यामध्ये गणोरे, विरगाव, हिवरगाव, डोंगरगाव, देवठाण, समशेरपूर, वडगाव लांडगा, कळस, गुंजाळवाडी, विरगाव अशा पिंपळगाव अशा पद्धतीचे या सगळ्या गावांनी बाजारपेठा बंद ठेवून उत्स्फूर्त असा पाठिंबा या उपोषणाला दिलेला आहे. आमची मागणी आहे की दुधाला चाळीस रुपये हमी भाव द्या, आम्हाला तुमचं ते अनुदानाचं भीक नको, आम्हाला आमच्या घामाचे दाम द्या, त्यानंतर आम्हाला आमच्या पशुखाद्याचे भाव कमी करा, अशा पद्धतीच्या मागण्या घेऊन आम्ही खरं तर हे उपोषण आज सुरू ठेवलेलं आहे.